हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर 3:30 वाजलेत आणि आम्ही निघालो आहे डीमार्टला, थोडे शॉपिंग करायची आहे. आता डीमार्टला गेल्यानंतर काय झालं काय नाही, आमची कशी फजिती झाली हे सगळं तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. सो ब्लॉग कंटिन्यू पूर्ण बघा, स्किप न करता. आणि मी चूक केली, तुम्ही चूक करू नका. डीमार्टमध्ये पोहोचले आणि शॉपिंग करायला लागले. हा ड्रेस यासाठी घातलेला की याच्यावर मला लेगिन्स घ्यायची होती म्हणून, आणि त्या कलरची लेगिन्स काय मिळाली नाही.
तर वाजलेले 5:15 बरोबर आम्ही आलो. तर डीमार्टला तर नाचत गेलो, पण काय आमची फजिती झाली आता तुम्हाला नंतरच सांगते. आता आधी येईल म्हणून त्याला आणाय जाते. आणि फक्त थोडंसं सामान घ्यायला गेलेलो आणि बिल किती झाले ते पण तुम्हाला दाखवते. थांबा 5 मिनटं, तर दाखवते तुम्हाला काय काय सामान आणलंय. आणि मलाच घ्यायचं होतं माझं सगळं सामान, त्यामुळे गेले होते डीमार्टला. कारण यांच्यावर गेले ना सामान आणाय की हे लय गडबड करतात, किती वेळ आणि काय व्यवस्थित बघून पण देत नाही काय नाही. म्हणलं चला आज टाईम आहे आणि मूड पण झाला म्हणून गेले. आणि जाताना मी यांना विचारलं होतं की कार्ड आहे का, तर हे म्हणले कार्ड नाही, कारण कार्ड सगळी त्यांच्याबरोबरच होती. मग म्हणलं, ते मला म्हणले तू तिथं जा, शॉपिंग कर आणि मला स्कॅनर पाठवून दे, मी करतो पेमेंट. त्याच्यामुळं मी कॅश पण घेऊन गेले नाही, कॅश नाही नेली. आणि मग वाटखर्चीपुरतं पैसे नेलं म्हणजे रिक्षाने जायला. आणि म्हटलं करतील हे. आता माझ्या फोनमध्ये पण गुगल पे फोनपे काहीच नाही आहे. ऑनलाईन पेमेंट मी कसलंच करत नाही, कारण नाहीच आहे माझ्या मोबाईलमध्ये. त्यामुळं ते म्हणले जा तुम्ही करेल. मग गेलो, मस्त शॉपिंग केली, सगळं झालं. 5 वाजता बिल वगैरे दिलं आणि मी त्यांना म्हटलं स्कॅनर आहे ना, तर ते म्हटले हा आहे. टीचर ओरडल्या का तुला मग?
नाही.
काय म्हटल्या? आंटी ओरडली का? गालावर हात फिरवला बाई. अगं बाई. का बरं? व्हेरी गुड बोलले असतील हे ना. शॉपिंग वगैरे केली आणि आलो, बिल वगैरे पिशव्या दिल्या, सगळं भरलं सामान. आणि त्यांना मी विचारलं स्कॅनर आहे का, तर हा म्हटले. मी स्कॅन केलं आणि पाठवलं ह्यांना. तर त्या म्हटल्या तुम्ही करताय का पाठवलं तुम्ही? म्हटलं मी पाठवलं. तर त्या म्हटल्या असं पेमेंट होत नाही, तर अलाउड पण नाही म्हटले, तुम्ही कॅश करा नाही तर तुम्ही तुमच्या गुगल पे किंवा फोनपे ना करा. तर मी म्हटलं माझ्याकडे ते काहीच नाही आहे आणि कॅश पण नाही आहे म्हटलं माझ्याकडं. तर त्या म्हणल्या नाही, असं पेमेंट होणार नाही. आणि माझ्या पाठीमागं खूप जण लाईनला लागलेले आणि ते तिथं स्टॉप झालं ते. मग त्यांना दुसऱ्या लाईनमध्ये पाठवलं. मी यांना फोन केला की ते म्हणतात की होत नाही फोन असं पेमेंट आणि हे अलाउड पण नाही आहे. तर मी यांना ऑलरेडी पाठवलेला ना स्कॅनर. हे म्हणले मी करून बघतो. तर ती मुलगी म्हणली नाही होणार, फेल तरी जाणार किंवा मग काहीतरी प्रॉब्लेम येणार, होत नाही आणि तुम्ही करू पण नका. तर मी म्हणलं आई आता काय करायचं. मग ह्यांना फोन केला तर हे म्हणले की पिशव्या तिथंच ठेव, सामान ठेव सगळं आणि ये घरी, मग आता काय करणार. तर म्हणलं बापरे. आणि 5 वाजलेले आणि आदिराज येणार होता ना, 5:15 5:30ला येत होतो. तर मला तिथंच आता भीती वाटायला लागली. म्हणलं आता काय करायचं, आता एवढं सामान घेतलं, एवढा टाइम वेस्ट, परत जाण्या येण्याचा खर्च वेस्ट आणि काय म्हटलं शट यार. मग मी तिथंच थांबले. चालेल, त्या म्हणल्या की पाठीमाग मी कॅन्सल करते सगळे हे, तुम्ही पाठीमागच्या ट्रॉलीमध्ये पिशव्या ठेवा आणि कॅश घेऊन या, नंतर घेऊन जा. तर मग मी पिशव्या उचलणार ठेवायला, तेवढ्यात त्यांचा फोन आला की मी पेमेंट केलंय आणि झालं म्हणून पेमेंट. म्हटलं अरे बापरे, आता काय करायचं. ह्यांनी तर सांगितलेलं पेमेंट करू नका आणि ह्यांनी तर केलं पण. आणि त्या मुलीला मी सांगितलं की पेमेंट केलं म्हटलं त्यांनी, झालंय पेमेंट, ते स्क्रीनशॉट मला पाठवतायत. तर ते म्हणले आता काय. मग तिनं त्यांच्यावरती जे असतात ना त्यांचे सर, त्यांना बोलवलं. मग त्यांना मी सांगितलं की असं असं झालं आणि पेमेंट पण केलं आणि हे बघा स्क्रीनशॉट पण दाखवते. तर त्यांनी मग ते काहीतरी नंबर वगैरे असतो ते हे केला आणि ती मुलगी तिकडं कॅन्सल करत होती, डिलीट मारत होती. तेवढ्यात बरं मी लगेच सांगितलं, तिनं खूप साऱ्या एंट्र्या डिलीट मारायला हे सिलेक्ट केलेल्या आणि तेवढ्यात मी सांगितलं की पेमेंट केले, डिलीट वगैरे करू नका. तेवढ्यात मग तिनं स्टॉप केलं आणि मग ते बोलले की परत असं पेमेंट परत असं करू नका, असं स्कॅनर पाठवून पेमेंट होत नाही, अलाउड पण नाही आहे आणि प्लीज असं परत कधी करू नका. म्हटलं मला पण माहीत नव्हतं, मला माहीत असतं तर म्हटलं असं केलं असतं का, म्हटलं पहिल्यांदाच असं घडलंय. तर ते म्हटले की असं नाही होत, कारण की याचं पेमेंट 7 दिवसांनी येतं, त्याच्यामुळं हे अलाउड नाही करत. तुम्ही कॅश पेमेंट करू शकता किंवा इथे डायरेक्ट गुगल पे फोनपेनं ह्यातनं स्कॅनर घेऊन करू शकता. तर असा प्रॉब्लेम झाला. तर ते म्हणले चालेल एवढा बार असू द्या, पण परत असं करू नका. म्हटलं सॉरी. मी पण त्या मुलीला पण म्हणलं की सॉरी, मला पण माहीत नव्हतं गं. आणि कुठंतरी जीव ह्याच्यात मध्ये आला. लगेच सामान उचललं आणि रिक्षा पकडली. बरोबर टायमिंगला आलो, 10 मिनटं अगोदरच आला आदिराज, काय आला नव्हता. तर असा प्रॉब्लेम झाला. माझ्यासारखं मी केली चूक, तुम्ही करू नका अशी चूक. कसं असतं ना, आपण ऑनलाईन शॉपिंग म्हणजे काही जरी मागवलं, आपण कसं स्कॅनर पाठवतो, पेमेंट होतं, त्यामुळं ह्यांना पण काय माहिती, ह्यांना वाटलं की होऊन जाईल.
स्कॅनर मला पाठवेल ही आणि मी करेल पेमेंट. आता ह्यांचं रूल्स आणि रेग्युलेशन काय ते आपल्याला काय माहिती ना, की 7 दिवसांनी पेमेंट होतं वगैरे, असं काय आपल्याला माहिती असणार आहे. असा सगळा प्रॉब्लेम झाला. मला तर लय टेन्शन आलेलं. म्हटलं आता काय करायचं, एवढं शॉपिंग केले, पिशव्या भरलेत आणि परत ते सामान ठेवायचं. आपल्याला पण बरोबर नाही वाटत ना एवढं सामान घ्यायचं, त्या लोकांना त्रास द्यायचा, बरोबर नाही वाटत. मला पण कसं तरी वाटलं, पण नशिबानं झालं कसं तरी. परत नाही बाबा असं काय करणार, एकतर कॅश घेऊन जाणार नाहीतर मग कार्ड तरी. आणि माझं अचानक ठरलं, मी सकाळी वगैरे काही माझ्या मनातच नव्हतं. आज वेळ होता, म्हटलं चला आदिराज पण गेलाय स्कूलला आणि आराध्या होती माझ्याबरोबर. मी एकटी असते तर मी गेलेच नसते. आराध्या होती, तिला सुट्टी आहे, त्याच्यामुळं मग मी गेले तिला घेऊन. म्हटलं आहे जोडीला ती पण, आणि दोघांना दोघांना शक्य नाही होत ना न्यायचं. आराध्या मोठी आहे, तिला समजतं, ती पिशव्या पण घेते, त्यामुळं मग तिला घेऊन गेले मी. असा सगळा प्रॉब्लेम झाला. तर बापरे, मला तर. आणि हे घरी आल्यानंतर म्हणतात झालं का, म्हटलं झालं. असं असं ते बोले मला. मी म्हटलं तरी मी तुम्हाला विचारलं होतं की असं होईल का, तर तुम्ही म्हणलं होईल. ते म्हणतात माझ्या बाप्पाचा डिमार्ट आहे, मला तरी काय माहिती. <laughs> ते माझ्यावरच ढकलतात, माझ्यावरच ओरडतात. जाऊ द्या, झालं गेलं, परत नाही अशी चूक काय करायची. एकदा एकदा आपल्याला एक लक माहीत नव्हतं त्याच्यामुळं झालं. दाखवते आता काय काय आणलंय. माझी जास्त खरेदी आता हे आल्यावर सुद्धा ओरडणार आहे जास्त, म्हणजे दाखवतेच आता तुम्हाला काय काय घेतले. घरातलं पण थोडंफार सामान नव्हतं ते पण आणलंय. ह्याच्यात तर सगळं खायलाच आराध्यानं घेतलंय. चिप्सची पॉकेट आहे अशी, बिस्किट वगैरेच आहे ह्याच्यामध्ये, मालकीसचं वगैरे. पॅन्ट अशी आहे, ती आणली आहे घरी वापरायला मी. काय बोलतात ह्याला काय माहिती. ही वाली घातल्यानंतर दिसेलच व्लॉगमध्ये तुम्हाला. आणि 2 लेगिन्स आणल्यात. अँकल लेंथ मला कंटाळा आला घालायचा, म्हणून आता फुलच आणलेत. तर एक सिल्वर कलर, आदिराज गाडी खेळतोय आवाज येतोय. सिल्वर कलर एक आहे आणि एक ब्लॅक कलर आणला. कशावर पण मॅचिंग होतात ना दोन्ही पण, म्हणून त्या दोन आणल्या. त्याच्यानंतर हा टी शर्ट एकच आणला, कलरच चांगले नव्हते सगळे, मळक म्हणजे हेच होते मळकटच. आता हा सुद्धा कलर बघा रेग्युलर यूजसाठी लगेच मळणार, पण नव्हतेच कलर, त्याच्यामुळं मग आणला. म्हणलं जाऊ दे एक तरी घ्यावा, 99 रुपयाला. त्याच्यानंतर मखाना आणलाय, आराध्या म्हणली घे म्हणून. मेन पॉईंट तांदूळ घ्यायचे होते मला, तांदूळ छान वाटले गेल्या वेळेस कोलम आणलेलं ना तिथनं भात चांगला होत होता, म्हणून मग तांदूळ आणायसाठीच मेन पॉईंट गेले होते. आणि माझं सामान तर कोलम तांदूळ आणला, हँडवॉश संपलेला तो आणला. बॉटल पहिलीवाली खराब झाली, खूप वर्ष वापरली ती, म्हणून आता हे असं पॅकेट आणलंय. डेटॉलचाच वापरतो. आराध्याला ह्या क्लिप्स आणल्या.
माझ्यासाठी ही मेहंदी आणली नुपूरची, मेहंदी लावायची केसांना. साबण दोनच आणले, घरामध्ये आहेत. आता मशीनला लावते कपडे, त्यामुळे पावडर जास्त लागते, त्यामुळं टाईड पावडर आणले. मी टाईड वापरते मशीनसाठी. एक पापडाचं पॅकेट आणलं, लिज्जत पापड. गेल्या वेळेस आणलेलं, आता महिनाच झाला असेल, महिना दीड महिना संपलं, पण सारखंच तळले ते पापड. एकदा वरती डब्यात ठेवले ना लक्षात नाही राहत, खाली राहिले ना सारखं तळलं जातं. चहा पावडर, शेंगदाणे 1 किलोच आणले, ओले असतात बुरशी लागती, आणि आता संपले शेंगदाणे, तात्पुरते 1 किलोच आणले.
मला कपडे आणलेस का नाही?
त्याच्यानंतर हे तेल, देवाचं तेल पण संपलेलं देवाचं.
मला आणलेस का कपडे? मला आणलेस का कपडे?
हे आराध्याला आणलं.
मला आणलेस का कपडे?
आणि मॉइश्चरायझर मला घ्यायचं होतं. मी किती म्हणजे वर्ष झाले असेल मावशी, हे काहीच वापरत नाही मी. आणि सनस्क्रीन आणले. सनस्क्रीन माझं थोडंसं राहिलं, ते गावालाच राहिले. हे लोटसचं मी वापरते, मग इथं वापरायला हे आणलं. आणि हे तर एवढं सामान आणलं. आणि ह्याचं बिल किती झालं? मला वाटलं नव्हतं एवढं बिल होईल. तर बघा दिसतंय की नाही काय माहित. 3000 रुपये झालंय, 3057.
मम्मी, तिला सगळे कपडे आणलेस का?
तिला नाही बाळा, मला आणले. आणि आम्ही हे सामान झेप्टोवरून मागवले, आम्ही नव्हतो गेलो, आहे की नाही रे बापू? तर एवढं बिल झालंय. तर असं होतं आजचा दिवस आणि आजचं हे बापरे. असं तुम्ही काही करू नका परत, जर कोण असेल माझ्यासारखं तर. आता तर कोणी नाहीच आहे, सगळ्यांकडं गुगल पे फोनपे असतं. मीच अशी काय माहिती, कारण हे मला कॅशच देतात असं यूज करायला वापरायला, त्यामुळे मला ह्याची काय गरजच पडत नाही. त्यामुळं असं झालं तर जाऊ द्या, झालं गेलं. असा होता आजचा व्लॉग. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा. बाय.
बाय.